कैलासवासी लोणकरणजी चंडक यांची प्रतिमा सोलापुरातील एक लोककल्याणकारी आणि राजकारणातील समर्पणशील व्यक्ती म्हणून आहे. जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे वेच करी या तुकारामांच्या उक्तीप्रमाणे त्यांनी आपलं सात्विक जीवन व्यतीत केलं. एकत्र कुटुंब संस्थेचा आदर्श त्यांनी घालून दिलाय, पण आताच्या समाजालाही त्यांनी आपले कुटुंब घटक मानलंय. त्यांचे स्फूर्तिदायी स्मरण समाज प्रबोधनाच्या माध्यमातून होत राहावं यासाठी त्यांचे नातू श्री किशोरजी चंडक आणि त्यांचे पुत्र डॉक्टर गिरीश चंडक यांनी गेले सत्तावीस वर्ष लोणकरणजी स्मृती व्याख्यानमाला सोलापुरात सुरू ठेवली आणि त्याला श्रोत्यांकडून प्रचंड उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. यंदाचं व्याख्यानमालेचं हे अठ्ठावीसावं वर्ष असून सतरा डिसेंबर रोजी डॉक्टर पूजाजी भावार्थ देखणे यांचं संजीवनी मानसिक आरोग्याची या विषयावर व्याख्यान होणार आहे. तर अठरा डिसेंबर रोजी दीपकजी शिकारपूर यांचं डिजिटल युग आणि बरंच काही या विषयावर, तर एकोणीस डिसेंबर रोजी डॉक्टर लताजी अकलूजकर या मस्तानी ऐतिहासिक सत्य या विषयावर व्याख्यान देणार असल्याची माहिती चंडक ट्रस्टचे किशोर चंडक तसंच मराठी साहित्य परिषद पुणे सोलापूर शाखेच्या अध्यक्षा डॉक्टर श्रुतीश्री वडगबाळकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. ही तीनही व्याख्यानं हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृह अर्थातच एम पी थिएटर येथे सायंकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये होणार आहेत. कार्यक्रम वेळेत सुरू होणार असून सोलापूरकरांनी जास्तीत जास्त लाभ घेण्याचं आवाहन आणि उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं.
एकोणीसशे सत्त्याण्णव पासून जेव्हापासून ही व्याख्यानमाला सुरू झाली तेव्हापासून या व्याख्यानमालेचं सर्वे सर्वा ज्यांचं नियोजन असतं असे आमचे ज्येष्ठ कार्यकारिणी, पूर्वी कार्याध्यक्ष होते, माजी कार्याध्यक्ष जे जे कुलकर्णी सर, या चंडक ट्रस्टचे सचिव डॉक्टर गिरीशजी चंडक सर, तसेच आमचे कार्यकारिणी सदस्य फैयाज शेख, पाटील सर, इथे आमच्याकडे परमाकर कुलकर्णी आलेत, मारुती कटकधोंड आलेत, सगळेच आमचे परिवार आहे. आणि या व्याख्यानमालेविषयी आणि एकंदर चंडक ट्रस्टविषयी आत्ताच किशोरजी चंडक यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. खरोखरच ही एक व्याख्यानमालेची जी परंपरा आहे, आपण वसंत व्याख्यानमाला बघितलं, नाशिकला, पुण्याला होत्या, अशा अनेक व्याख्यानमाला होत्या, परंतु त्या बऱ्याच काळानंतर थोड्या बंद पडल्या. परंतु ही व्याख्यानमाला गेले सत्तावीस वर्ष चालू आहे आणि आता अठ्ठावीसाव्या वर्षी पदार्पण करत आहे. दरवर्षी सोळा डिसेंबरला दमाणी पुरस्कार दिला जायचा आणि त्यासाठी आपण आपल्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षांना बोलवलं जायचं आणि सतरा तारखेला दरवर्षी त्यांचं व्याख्यान आमच्या या व्याख्यानमालेत पहिलं व्याख्यान असायचं. परंतु ती परंपरा करोनाच्या काळापासून थोडी खंडित झाली, पण काही हरकत नाही. या व्याख्यानमालेत आताच किशोरजींनी सांगितल्याप्रमाणे अनेक महाराष्ट्रातील विचारवंत असतील, अभ्यासक असतील, संशोधक असतील, यांनी इथे येऊन विविध विषयांवर व्याख्यानं दिली आहेत. अलीकडे आपली ऐकण्याची क्षमता आणि इच्छा थोडी कमी झालेली आहे. परत एक अर्धा तास सलग आपण आता ऐकू शकत नाही आणि मला वाटतं अर्धा तास आपण वाचूही शकत नाही. थोडा मोबाईलवर मोठा मेसेज आला की आपण तो पूर्ण वाचतही नाही, सोडून देतो. अशा काळात या व्याख्यानमालेची खूप गरज आहे आणि म्हणूनच यावर्षी आम्ही एक खरंच अतिशय वेगवेगळ्या विषयांवरची व्याख्याते बोलवलेले आहेत. सतरा डिसेंबरला आम्ही बोलवलेलं आहे डॉक्टर सौ पूजाजी भावार्थ देखणे. डॉक्टर रामचंद्र देखणे यांचं नाव तर आपल्या सर्वांना माहिती आहे की त्यांचा अध्यात्मावरचा, ज्ञानेश्वरीवरचा, भारुडावरचा जो व्यासंग होता आणि जो त्यांचा एक अभ्यास होता तो महाराष्ट्रात फार कमी लोकांजवळ होता. त्यांच्याच सुनबाई, त्यांच्या स्नुषा आम्ही पहिल्या दिवशी बोलवलेले आहेत. या क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट आहेत, पी एच डी झालेले आहेत. म्हणजे तुम्ही विचार करता आहात की जी आजची गरज आहे त्याच्यावर त्यांचा अभ्यास आहे आणि याच्याशिवाय भारुडावरही त्यांनी अभ्यास केलेला आहे. मुख्य म्हणजे त्या एक उत्कृष्ट अभिनेत्री आहेत, सेलिब्रिटी आहेत. त्या अनेक सिरियलमध्ये, काही नाटकांमध्ये त्यांनी उत्कृष्ट अभिनेत्रीचं म्हणून काम केलं आहे, पुरस्कार मिळवलेले आहेत. आणि त्यांचं दुसरं म्हणजे रायगडात जेव्हा जाग येते, प्रेमाच्या गावा जावे, सांगू नका कुणाला, तरुण तुर्क म्हातारे अर्क, रणांगण अशा व्यावसायिक नाटकांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. त्या रामचंद्र देखणे साहित्य कला प्रतिष्ठानच्या अध्यक्ष आहेत. बहुरूपी भारूड आणि लोकरंग, साहित्यातील लोकरंग याच्याही त्यांनी निर्माती आहेत त्या. परत संत विचार प्रबोधिनीच्या संयोजक आहेत, पायीवारी सोहळ्याच्या त्या आयोजक आहेत.
अठराशे शहाण्णवमध्ये चंडक परिवार सोलापुरात आले आणि तेव्हापासून सोलापूर शहरामध्ये अनेक गोष्टी या सिद्ध रामेश्वराच्या कृपेने आम्हाला करता आल्या. त्याबद्दल समस्त सोलापूरकरांचा आम्ही नेहमीच आभार मानत आलेलो आहोत. राजस्थानात येऊन सोलापुरात स्थायिक होणं आणि इथल्या मातीशी एकरूप होणं हे खरं म्हणजे मारवाडी आणि जैन समाजाला नेहमीच जमत आलेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही पण इथे एकरूप झालो. आता मारवाडीपेक्षा मराठी आम्ही जास्त चांगली बोलायला लागलो. लोणकरणजी चंडक यांचा विशेष म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीस साली पंधरा ऑगस्टच्या दिवशी जुन्या महानगरपालिकेमध्ये सोलापूरचे प्रथम नागरिक म्हणून त्यांनी झेंडा उंचवला आणि ब्रिटिशांना सांगितलं, आता तुम्ही चले जाओ. तर त्यांचा वारसा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. सोलापुरात अनेक कॉलेजेस, शाळा, हायस्कूल, प्राथमिक शाळा, दवाखाना वगैरे अशा अनेक गोष्टी चालू आहेत. आणि विशेष म्हणजे माझ्या आजोबांना मुलांना शिकवण्याचं फार कौतुक होतं, म्हणून त्यांनी सोलापुरात एक फार जुन्या काळी वसतिगृह चालू केलं. मराठवाड्यातील अनेक मुलांना त्यांनी शिक्षणासाठी सोलापूरला बोलवलं आणि त्यांना शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहन दिलं.
एक खास मोठं उदाहरण म्हणजे बाबासाहेब भोसले, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, यांना लंडनला शिकण्यासाठी जायचं होतं आणि त्यांच्याकडे तशी परिस्थिती नव्हती, तर त्यांचा शिक्षणाचा भार पण माझ्या आजोबांनी त्यावेळेस उचलला होता. एकोणीसशे चाळीस बेचाळीसच्या दरम्यान जे लोक स्वातंत्र्यासाठी लढा देत होते आणि रात्री बेरात्री दोन वाजता तीन वाजता पहाटे यायचे, त्यावेळेस चंडक बगीचातल्या एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये त्यांना उतरवून पहाटेच्या वेळेस डबा देऊन त्याच्यामध्ये एक पाच रुपयाची नोट ठेवून त्यांना ते विदा करत असत की ती त्यावेळेची पाच रुपये म्हणजे फार मोठी रक्कम होती, परंतु ते हे सगळं काम रात्रीच्या दोन ते पहाटे चारच्या वेळेत चालायचं. आणि थोड्या दिवसानंतर त्यांना इंग्रजी व्यवस्थित बोलता येत होती म्हणून इंग्रजी लोकांशी त्यांचं सख्य होतं आणि त्यामुळे ते त्यांच्याशी जेव्हा लोकांना कळालं इंग्रजांना की हे लोणकरणजी काहीतरी असं करतायत, त्यावेळेस ते सहा महिने परागंदा झाले होते, सगळं भारत त्यांनी फिरला. तर ही त्यांची पार्श्वभूमी आणि त्यांना शिक्षणाची आवड होती म्हणून आणि एक चांगलं कार्य आपल्या हातून व्हावं म्हणून आम्ही आणि खास करून जे जेनी आचार्य अत्रे आणि वि स खांडेकर यांच्या जन्मशतीनिमित्त किशोर आपण काहीतरी कार्यक्रम करावा काय या दृष्टीने एक विचार समोर ठेवला आणि ही व्याख्यानमाला फुडकुले सरांनी सांगितल्यामुळे ही चालू झाली आणि ती आज तगायत चालू आहे. सत्तावीस वर्ष पूर्ण झाली, आपण अठ्ठावीसाव्या वर्षी येतो आहोत. आणि या व्याख्यानमालेमध्ये अनेक लोक, खास करून महाराष्ट्र साहित्य परिषदेचे जे अध्यक्ष निवडून येतात त्यांना आपण नेहमीच बोलवत आलो. आता ह्या दोन तीन वर्षामध्ये इलेक्शन थोडीशी पुढे सरकायला लागल्यामुळे तो ती तारीख जुळत नाही आहे, पण त्यांना परत आपण केव्हा तरी पुढच्या वेळेस त्यांना त्यांना आपण बोलवतो सोलापूरमध्ये. अशा अनेक प्रकारे आपण साहित्याची सेवा करायचा प्रयत्न करत आहोत.
याप्रसंगी doctor Girish Chandak, advocate J J Kulkarni, doctor Shruti Wadagbalkar, doctor Narendra Katikar, Fayyaz Shaikh, doctor Arjun Bhatkar आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.